मग ते सगळं ते माझं बघून बिघून मी सगळं मी तिकडे म्हटलं, मी कदाचित तुम्ही ऐकलं असेल, कडी लावून घे कडी आणि संध्याकाळी TV वर बघ म्हणा. आता मी म्हटलं पाण्यापासून ते टॉयलेट पेपरपर्यंत जायचं सोपं काम नाहीये, करून बघा एकदा. जे मराठीत म्हणे ना, ज्याची जळते त्याला कळते, ते मला असं वाटतं तिथूनच आलं असणार. मी तुम्हाला सांगतो, तिथे त्या अख्खा तो प्रवास, परदेशातला प्रवास तुम्हाला माहिती आहे, अनेकांनी अनेक जण गेलेले आहेत. काय हालत होते ना सकाळच्या वेळेला, ते आपल्या आम्हालाच माहिती असते.